नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण वर्षभराच्या साठवणीची मिरची पावडरची रेसिपी येथे पाहणार आहोत. वर्षभर जर मिरची विकत आणायची म्हणली तर लागणारा पैसा आणि शिवाय मिरचीची क्वालिटी, चव ही सुद्धा आपल्या मनासारखी नसते. शिवाय रंग आणि चव ही मिरचीसाठी अतिशय महत्त्वाची अशी आहेत. तर ही वर्षभराच्या साठवणीतील मिरची आपण जर घरीच बनवली तर आपल्याला हवा तसा रंग, हवी तशी चव आणि तिखटपणा भेटतो. आणि शिवाय मिरची पावडर दोन वर्ष टिकवण्यासाठी काय काय काळजी घ्यायची त्याच्या सर्व टिप्स व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दिलेल्या आहेत, तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. तर सर्वप्रथम येथे बेडगी मिरची सव्वाशे ग्राम घेतलेली आहे. रेशमपट्टा मिरची सव्वाशे ग्रामच्या प्रमाणात आपण घेतलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे आहे यामध्ये लवंगी मिरची, ती आपण पाऊण किलोच्या प्रमाणात घेतलेली आहे. असं सर्व मिरचीचं प्रमाण आपण येथे एक किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आता आपल्याला मिरच्या येथे निवडून घ्यायच्या आहेत. तर बेडगी मिरची आपण सर्वप्रथम येथे निवडून घेणार आहोत. ही मिरची अतिशय कमी तिखटाची आहे, पण यामुळे मिरचीला रंग छान येतो आणि चव ही उतरते. शिवाय ही निवडताना झटपट निवडून होते. त्यानंतर येथे रेशमपट्टा घेतलेले आहे व रेशमपट्टा सुद्धा आपल्या मिरचीला छान असा कलर देतो. शिवाय ही कमी तिखटाची आहे. सव्वाशे ग्रामच्या प्रमाणात आता आपण येथे निवडून घेणार आहोत. त्यानंतर आता जर रेशमपट्टा निवडताना जर देठ निघत नसेल तर एक कात्री घ्यायची आणि कात्रीने येथे आपल्याला हे देठ छान असं कट करून घ्यायचं. मिरचीचं देठ जर संपूर्ण निघत नसेल किंवा खुडून निघलं तर या पद्धतीने आपल्याला कात्रीच्या साहाय्याने कट करून काढायचं आहे. कात्रीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही मिरच्या झटपट अशा निवडू शकता. आता रेशम पट्ट्यामध्ये काही मिरच्यांना देठ नसते तर ते आपल्याला अशा वेचून झटपट वेगळ्या करायच्या. यामधलं बी अजिबात काढून टाकायचं नाही, तर ते मिरचीमध्येच घालून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने देठ वेगळे केले. त्यानंतर येथे आता आपण लवंगी मिरची छान अशी निवडून घेणार आहोत. लवंगी मिरचीचे सुद्धा आपल्याला देठ व्यवस्थित असे मोकळे करायचे आहेत. ज्यांना देठ नाही त्या वेचून घ्यायच्या आहेत आणि झटपट येथे आपल्याला सर्व मिरच्या छान अशा निवडून घ्यायच्या आहेत. जर ही मिरची निवडताना हाताची आग होत असेल तर हँड ग्लोव्ज नक्की वापरावेत किंवा निवडण्याच्या अगोदर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे तिचा ठसका उठत नाही आणि देठही झटपट असे मोकळे होतात. आता या पद्धतीने आपण रेशमपट्टा आणि बेडगी मिरची येथे निवडून घेतली. ह्या दोन्ही मिरच्या आपल्या झटपट अशा निवडून झाल्या. त्यानंतर आपण येथे लवंगी मिरची सुद्धा निवडून घेतलेल्या आहे. आता ह्या आपल्याला कमीत कमी एक दिवस छान अशा उन्हात दिवसभर ठेवून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता सर्व मिरच्या आपण उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत. कमीत कमी तीन ते चार तास तरी मिरच्या छान अशा वाळून घ्यायच्या.
त्यामुळे मिरची अतिशय खडंग होते आणि जेव्हा आपण बत्त्यावर नेतो तेव्हा छान अशी पावडर त्याची तयार होते. आता या पद्धतीने हे पहा, तीन ते चार तासानंतर आपली मिरची येथे छान अशी खडंग झालेली आहे. एक मिरची येथे मी तुम्हाला मोडून दाखवते. अतिशय झटपट अशा हे मिरच्या मोडल्या जातात. हे पहा, आता मिरच्या उन्हात ठेवून झाल्या. त्यानंतर आता आपण येथे थोड्याशा गरम करून घेणार आहोत. अतिशय भाजायच्या नाही, फक्त इथं कढई छान अशी कडक करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला गॅसवर झटपट अशा ह्या फक्त कडक करून घ्यायच्या आहेत, कुठेही करपल्या वगैरे नाही पाहिजेत. या पद्धतीने फक्त मिरचीचा मॉइश्चरायझर म्हणजे जे ओलेपण असतं ते येथे कमी करून घ्यायचं. हे पहा, ही मिरची छान अशी भाजून झाली. आता काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण रेशमपट्टा ही मिरची घालून छान अशी कडक होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हिला सुद्धा आपल्याला जळू द्यायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही, फक्त कडक करून बाजूला काढून घ्यायची. या पद्धतीने आपण मिरच्या जर भाजून घेतल्या तर मिरची पावडर अतिशय बारीक अशी होते. जर छान अशा उन्हात तापल्या असतील आणि भाजायची गरज वाटली नाही तर नाही भाजल्या तरी चालेल, परंतु या पद्धतीने भाजून घेतल्या तर मिरची छान अशी टिकण्यासाठी मदत होते. आता ही सुद्धा मिरची आपली छान अशी भाजून झाली, ही सुद्धा काढून घ्यायची. आता यानंतर आपल्याला लवंगी मिरची घालून घ्यायची. सर्वप्रथम आपण येथे ज्या कमी तिखट होत्या ते मिरच्या घालून घेतल्या. आता जी जास्त तिखट आपली लवंगी मिरची आहे ती घालून घ्यायची आणि हिला सुद्धा आपल्याला थोडंसं छान असं कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता लवंगी मिरचीचं प्रमाण जास्त असल्यामुळं हिला सारखं पलटी मारून वर खाली करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने बाकीची लवंगी मिरची सुद्धा भाजून घ्यायची आहे. आता येथे सर्व मिरच्या आपल्या छान अशा भाजून झाल्या. हाताने दाबली तरी हिचा भुगा होतो. या पद्धतीने सर्व मिरची आता भाजून आपण थंड करून घेतली. आता येथे सर्व मिरच्या आपल्याला एकत्र करायच्या, एका डब्यामध्ये भरायच्या आणि नंतर त्यामध्ये एक मिठाची पुडी ठेवायची, कारण की मिरची दळताना मिठाची आवश्यकता भासते. आता डबा बंद करायचा आणि बत्त्यावरून ही मिरची कुटून आणायची. हे पहा, बत्त्यावरून मिरची कुटून आलेली आहे. त्यानंतर ही मोठी जाडसर राहिलेली मिरची सुद्धा येथे आलेली आहे. तर ही पहा, आपली दळून चाळण मारून आलेली मिरचीचा कलर अतिशय अप्रतिम असा आलेला आहे. तुम्ही रंग पाहू शकता, एकदम सुंदर असा आलेला आहे आणि वास अप्रतिम असा सुटलेला आहे. आता ही मिरची आपण येथे काढून घेणार आहोत. हे पहा, सुंदर असा कुंकवासारखी लाल कलरची मिरची येथे आपली तयार झाली. आता मिरची पावडर वर्षभर साठवण्यासाठी एक चिनी मातीची किंवा काचेची बरणी घेऊन स्वच्छ अशी घासून काढायची. मिरची पावडर भरण्यापूर्वी बरणी अर्धा तास तरी उन्हात ठेवायची. उन्हात छान तापल्यानंतर खाली दोन खडा हिंग घालायचे, त्यावर मिरची पावडर घालायची.
अर्ध्यापर्यंत भरून झालं की पुन्हा एक खडा हिंग टाकून द्यायचा आणि पुन्हा मिरची पावडर त्यावर घालायची. बरणीचं झाकण बंद करण्यापूर्वी एक खडा हिंग ठेवायचा. त्यानंतर झाकणावर एक प्लास्टिकची पिशवी ठेवायची आणि नंतर बरणीचं झाकण बंद करायचं, वरून कापडाने बंद करायचे. एकदम छान असे बंद केल्यानंतर मोठी प्लास्टिकची पिशवी बरणीला घालून ठेवायची, म्हणजे बरणीवर अजिबात डस्ट वगैरे बसत नाही. दोन ते तीन महिने पुरेल इतकी मिरची एकदाच काढायची आणि बरणीचं झाकण पुन्हा जसं होतं तसं बंद करून ठेवायचं. या पद्धतीने जर मिरची पावडरची काळजी घेतली तर ती दोन वर्ष हमखास टिकते. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या आनंदी रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.